ओम नमो भागवते वासुदेवाय नमः. नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आध्यात्मिक प्रवासात. तर आपण आता भागवत श्लोकाप्रमाणे बघणार आहोत. तर आज आपण भागवत पहिल्या अध्यायाचा पहिला श्लोक बघणार आहोत. तर चला सुरू करूया. भागवत गीतेचा पहिला श्लोक म्हणजे अर्जुन विषाद योग आहे. म्हणजे भागवत जो पहिला श्लोक आहे अर्जुन विषाद योगाबद्दल माहिती सांगितली आहे. प्रारंभिक श्लोक आहे जो अर्जुनाच्या मनातील विषय आणि आत्मज्ञानावर आधारित आहे. म्हणजे अर्जुनाच्या मनातील विषय आत्मज्ञान याच्यावर आधारित श्लोक आहे. या श्लोकात श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की धृतराष्ट्र यांनी संजयाला विचारले, हे संजय, धर्मक्षेत्र कुरुक्षेत्रामध्ये पांडव आणि कौरव यांचे सैन्य एकत्रित झाले आहेत. धृतराष्ट्र यांनी काय विचारले संजयाला की पांडव आणि कौरव यांचे सैन्य एकत्रित झाले आहे का, असे त्यांनी विचारले. ते युद्ध करण्यासाठी तयार आहेत का? त्या युद्धाच्या वेळी माझे पांडव काय करीत आहेत, ते काय करतात ते मला सांग. म्हणजे युद्धाच्या वेळी ते कौरवाचे ते आहे पांडव आहे ते काय करतात आणि त्यांचं कार्य काय आहे ते सगळं तू माहिती अर्जुन म्हणतात मला सांग, श्रीकृष्णाला असे विचार. या श्लोकामध्ये कौरवाची युद्धाची तयारी आणि त्यासोबत पांडवाचे काय होणार हे अर्जुनांना घेण्याचे धृतराष्ट्राची इच्छा आहे. धर्मक्षेत्र म्हणजे कुरुक्षेत्र, जिथे यथार्थ आणि सत्याचा विजय होईल असे विचार आहे. तीव्रतेचा उल्लेख केला जातो. धृतराष्ट्र हा कौरवाचा राजा होता. धृतराष्ट्र हा कोण होता? कौरवाचा राजा होता. आणि अर्जुन पांडवाचा एक महत्त्वाचा योद्धा. म्हणजे अर्जुन कोण होता? पांडवाचा म्हणजे एक महत्त्वाचा योद्धा, म्हणजे हा पांडवाचा सर्व करता धरता हा अर्जुनच होता. युद्धाच्या पूर्वी अर्जुन अत्यंत संकोचलेला होता आणि भयभीत झाला होता. त्याला आपले नातेवाईक, गुरु आणि मित्रांना युद्ध कसे करावे आणि त्यांना कसे मारावे हे त्याला सुचत नव्हते. हे त्याला खूप खूप म्हणजे खूप कठीण जाते, कारण की आपल्यावर घात करणे हा खूप कठीण प्रश्न आहे. त्याला आपले नातेवाईक, गुरु आणि मित्रांना युद्धात मारावे लागणार होते हे त्याला अत्यंत कठीण वाटत होते. अशा स्थितीत त्याने श्रीकृष्णाकडे मार्गदर्शनाची मदत मागितली. अशा वेळी त्याने तो श्रीकृष्णाकडे धाव घेतली आणि श्रीकृष्णाला म्हणाला की मला तुम्ही थोडं मार्गदर्शन करा. कृष्णाने त्याला आध्यात्मिक उपदेश दिला आणि त्याच्या मनातील शंका दूर केल्या. कृष्णाचा उपदेश मुख्यतः तीन महत्त्वाच्या दृष्टीवर आधारित होता. कृष्णाने त्यांना काय मुख्यतः तीन महत्त्वाच्या दृष्टीवर आधारित त्याच्यावर उत्तर दिले, कारण की त्याच्यामुळे त्याचा निर्णय बदलला. कर्मयोग. कर्म हा विस्तारित आणि निस्वार्थ भावनेने केला पाहिजे. कर्म हा फळ विचार न करता फक्त कर्म करा. श्रीकृष्ण अर्जुनाला काय सांगितले, कर्म आणि स्वार्थीपणाने आणि निसंकोचपणाने तू केले पाहिजे, तेव्हा त्या कर्माचा फळाचा विचार न करता तुम्ही ते कर्म फक्त करत राहिले पाहिजे. ज्ञानयोग. आता दुसरा कर्म आहे तर ज्ञानयोग.
आत्मज्ञान, सत्यज्ञान आणि तत्वज्ञान महत्त्वाचे सांगितले आहे. हे आत्मा अमर आणि शरीर हे मर्यादेमध्ये त्याचे अस्तित्व नाही. म्हणजे सांगितलं श्रीकृष्ण सांगितलं की अर्जुनाला की तू तुझ्या नातेवाईकाचा काही विचार करू नको, कारण की शरीर हे नाशवंत आहे आणि आत्मा हे अमर आहे. तिसरा मुद्दा म्हणजे भक्तियोग. भक्तिपथ म्हणजे भगवानाचे भजन, त्याची पूजा आणि त्याची पूर्ती पूर्ण श्रद्धा आणि प्रेमाने करावी. या असा अर्जुनाने श्रीकृष्णाचे तीन मुद्दे समजून सांगितले आहे. या श्लोकामध्ये एवढाच याचा अर्थ आहे. पुढच्या श्लोकाची माहिती आपण पुढच्या श्लोकात घेऊ. रामकृष्ण हरी.